nashik रोड परिसरात गोळीबाराच्या घटनेने पुन्हा दहशतीचे वातावरण पसरलेले आहे. मुक्तिधाम मागील मथुरा हॉटेलच्या मालकाला दिवसाढवळ्या धारदार कोयत्याने मारून गंभीर दुखापत केल्याची घटना ताजी असताना दिनांक तीस जून रोजी रात्री साडेबारा वाजता nashik रोड परिसरातील वीदगाव मथुरा चौक येथे गोळीबार झाल्याची घटना घडली असून या घटनेत देवळाली गाव येथील रहिवासी आकाश सोमनाथ पवार याच्या मांडीला गोळी लागली आहे. तसेच आपापसात झालेल्या जुन्या भांडणाची कुरापत काढून धारदार शस्त्राने एकमेकांवर वार करण्यात आले आहे. या हल्ल्यात आकाश पवार यांच्या मांडीवर गोळी लागली असून त्याचा तात्काळ nashik रोड येथील बिर्ला हॉस्पिटल औषध उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. तसेच एकमेकावर धारदार शस्त्रांनी वार केल्याने तिघे युवक गंभीर जखमी झाले आहे. त्यांना nashik रोड येथील जयराम हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच nashik रोड उपनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी दाखल झाले आहेत. या हल्ल्यात जखमी झालेला आकाश पवार यांनी या प्रकरणी प्रसार माध्यमांना थोडक्यात माहिती दिली, परंतु हा हल्ला नेमका कशामुळे झाला आणि या हल्ल्यात वापरलेली बंदूक कुठून आली याबाबत माहिती मिळाली नसून पुढील तपास उपनगर पोलीस ठाण्याचे कर्मचारी करीत आहे. या घटनेने nashik रोड परिसरात दहशतीचे वातावरण पुन्हा निर्माण झालेले दिसत आहे.
हं.
गणेशला फोन आला, आम्ही गांधी पुतळ्यावर उभो होतो, तर दोन मिनटं ये. तर आम्ही तिकडे गेलो तर पाठीमागून एक दर्शन हांडोरे नावाचा मुलगा आला, तिने आम्हाला डायरेक्ट तिथे मारझोड चालू केली. आणि विक्की हांडोरे म्हणून मुलगा आहे अं, मथुरा चौकाच्या इथे, आणि अं, विक्की हांडोरे म्हणून त्याच्या हातात बंदूक होती, त्याने डायरेक्ट फायर केली, इथं पायाला लागली.
कुठे, कोणत्या ठिकाणी? हं. काय कारण होतं?
काय माहीत नाही काय कारण होतं, कारण त्याला फोन आलेला होता.
तू ओळखत होता का त्यांना?
नाही नाही ओळखत नव्हतो.
तुझं काय नाव रे?
आकाश सोमनाथ पवार.
Lokshastra News साठी बंटी आढाव, nashik रोड.